आदर्श समता शिक्षण प्रसारक मंडळ अलंगुण तालुका सुरगाणा या शिक्षण संस्थेच्या आश्रमशाळा व विद्यालय विभागात शिक्षण घेतलेल्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा पार पडला. संस्था अध्यक्ष तथा माजी आमदार कॉम्रेड जे पी गावित, संस्थेचे संचालक मंडळ यांच्या अध्यक्षतेखाली अलंगुण मुख्यालयी मेळाव्याचं आयोजन करण्यात आले होते. संस्थेत शिकलेल्या सर्व माजी विद्यार्थ्यांना सकाळी संस्था अध्यक्षांच्या घरी चहा पाणी केले. त्यानंतर शाळेतील विद्यार्थी रस्त्याच्या कडेनं उभे करून ढोल ताशा लेझिम पथकाच्या गजरात वाजत गाजत माजी विद्यार्थ्यांना शाळेच्या प्रवेशद्वारावर आले. संस्थेच्या महिला कर्मचाऱ्यांनी सर्व माजी विद्यार्थ्यांचं औक्षण केले. शाळेतील मुलामुलींनी माजी विद्यार्थ्यांवर फुलांचा वर्षाव करत कार्यक्रमस्थळी आणले. शाळेत आल्यानंतर अनेक विद्यार्थ्यांनी जुन्या आठवणींना आणि जंगी स्वागतानं गहिवरले. स्वागत समारंभ झाल्यानंतर माजी विद्यार्थी Keshav Mahale, Mahale I A S academy Nashik यांनी मनोगत व्यक्त करताना म्हटले की कॉम्रेड जे पी गावित यांच्या शैक्षणिक कार्यामुळे सबंध देशात मुले वेगवेगळ्या पदावर नोकरी करत आहेत. साहेबांच्या शाळेतील विद्यार्थी प्रांत सीईओ, जिल्हाधिकारी व्हावेत असा माझा मानस असल्याचे सांगितले. समाजासाठी आणि महाराष्ट्रासाठी कॉम्रेड जे पी गावित साहेबांसारखे समाजसेवक गरजेचे आहेत. यासाठी साहेब हाक देतील त्या क्षणी ऋण म्हणून साहेबांच्या पाठीशी उभं राहण्याचं आवाहन केले. माजी विद्यार्थी जयराम गावित, कृषी प्रक्षेत्र व्यवस्थापक धुळे यांनी गेल्या तेहतीस वर्षातील संस्थेचे कार्य आणि यश याबद्दल माहिती दिली. कॉम्रेड जे पी गावित यांनी शैक्षणिक प्रवाह आणला नसता तालुक्यातील गोरगरीब आदिवासी बांधवांची मुलं शिक्षणापासून वंचित राहिली असती. राजकारण, समाजकारण आणि शिक्षण यांची उत्तम सांगड घालून समाजाचा विकास केल्यानं येणाऱ्या काळात सर्व विद्यार्थ्यांनी समाजासाठी कॉम्रेड जे पी साहेबांचे हात बळकट करण्याचं आवाहन केले. माजी विद्यार्थी सचिन गावित, सहाय्यक अभियंता जलसंपदा विभाग, माधव गायकवाड अधीक्षक, आनंदा गावडे कृषी अधिकारी, विठ्ठल चौधरी शिक्षक, भीम गीता पासारे प्राध्यापक, Chandrakant Chavan bank manager, Mahendra Jadhav P I, Girish Gavit, Sharad Pawar गटाचे पेठ तालुका अध्यक्ष रणजित गावित, शरद पवार गट यांनी शाळेतील अनुभव, शिक्षण संस्था आणि संस्था अध्यक्षांच्या कार्याविषयी विचार मांडले. अध्यक्षीय भाषणात कॉम्रेड जे पी गावित यांनी एकोणीसशे एक्क्याण्णव पासूनचा संस्थेचा प्रवास सांगितला. येथील आदिवासी बांधवांची मुले शिकली तर समाज पुढे जाईल, यासाठी त्यावेळचे कॉम्रेड के के पवार आणि इतर अनेक कार्यकर्ते यांनी शिक्षण व्यवस्था उभी करण्यास पुढाकार घेतला. गरीब, दारिद्र्य आणि निक्षरता यातून समाजाला बाहेर काढणं खूप कठीण कार्य होतं. डोंगर दऱ्यात राहणारा समाज असल्याने ही शिक्षण संस्था ग्रामीण भागात खेडेगावाला उभी केली. आज संस्थेतून सत्तावन्न हजार सहाशे नऊ विद्यार्थी शिक्षण घेऊन बाहेर पडलेत, हा सार्थ आम्हाला अभिमान आहे. यातील तीस टक्के विद्यार्थ्यांनी आज नोकरी करत आहेत, पदाधिकारी आहेत. देशाच्या वेगवेगळ्या भागात मुले पोहोचली आहेत. काही छोटे मोठे व्यवसाय करत आहेत. काहींनी शिक्षणाकडे लक्ष न दिल्यानं घरी पारंपरिक व्यवसाय करत आहेत.
आणि सगळं काही कार्यक्रम पार पाडण्यापर्यंत आपण बसलात, उशीर पण झाला, त्याबद्दल मनपूर्वक सगळ्यांचे आभार मानतोय. आपले सगळे जे काही जे काही आता आपल्याच विद्यार्थ्यांमधून नेते पण झाले, इथं गिरी आपला गिरीश गिरीश पण पेठचा कार्यकर्ता आहे, रणजित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये ते पण काम करतात. आणि इथं जे काही शिक्षक वृंद आहे ज्याने तुम्हाला घडवलं त्या सगळं शिक्षक वृंदाचं मी मनपूर्वक आभार मानतोय आणि मी इथं थांबतोय. जय.